आदरणीय सर्व पदाधिकाऱ्यांचं
तर काय चाललंय मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बॉडी बिल्डिंग स्पर्धा पाहायला. आपल्या त्या फील्डमधलं जास्त माहीत तर नाही, तरी आपण जाऊन बघणार आहोत कशी आहे काय नाही. आणि विशेष म्हणलं तर टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव व त्यांचे सहकारी सोबत येणार आहे आणि आपल्या राज्याचे लाडके राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब पण जाणार आहे. तर बघूया आपण स्पर्धा कशी होती काय नाही, कोण पुरस्कार घेते कोण काय होते. तर चला बघूया. बाहेर जाऊन आपण जास्त बोलत नाही, कारण की आपल्याला थोडंसं लाज वगैरे वाटते, आपण घरीच बोलतो आणि बाहेर जास्त दाखवतो.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा अध्यक्ष माननीय नामदार श्री इंद्रभाऊ नाईक,
मी त्यामुळं शक्य झालं.
आमचे गुरुवर्य आदरणीय श्री विठ्ठलजी खडसे यांनी सुद्धा मंचावर या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
घ्यायचं करून.
आता थोड्याच वेळात आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान तथा उद्घाटक म्हणून नामदार श्री नाईक साहेब सोनूभाऊ वाटमारे विदर्भ अध्यक्ष, मराठवाडा रिजनचे अध्यक्ष टायगर ग्रुपचे उमेश भाऊ पोकरकर, माहूर तालुका अध्यक्ष यशभाऊ खराटे. या महाराष्ट्राचं आणि मराठी मनाचं आणि मराठी माणसाचं प्राईड, महाराष्ट्राचं प्राईड, आपल्या भारताचं प्राईड, मराठी मनाचा मानबिंदू, तुमची आमची ओळख, तुमचं आमचं अस्तित्व, छत्रपती शिवराय. शिवजयंती निमित्त पुसदमध्ये आयोजित भव्य या शिवमहोत्सवात संवेदनशील मनाचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या सर्व सहकारी यांच्या हस्ते या ठिकाणी शिवरायांना आणि इतर सर्व शिवरायांची प्रेरणा घेऊन यांनी किती बोलावं. या मराठी माताचे उमलते नेतृत्व आर आर पाटील असतील, प्रमोद उमलत आणि नियतीचा निष्ठुर घाला आमच्यावर होतो, असा निष्ठुर घाला अठ्ठावीस जानेवारीला आमच्यावर झाला. शिवचरणी या ठिकाणी प्रार्थना करू. धन्यवाद नाईक साहेब, धन्यवाद युवराज भाऊ आणि सर्व सहकाऱ्यांच्या ठिकाणी आभार मानतो. तानाजी भाऊ यांचं स्वागत सागर चव्हाण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुसद तालुका उपाध्यक्ष स्वागतासाठी मी आमचे लहाने बंधू गोलू गायकवाड यांना या ठिकाणी पाचारण करेन. गोलू गायकवाड.
विष्णू गुद्दटवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर शिक्षण सभापती सर्व पदाधिकाऱ्यांचं फोनवर बोलत आहे पवित्र सत्कार या पुसद टायगर्स ग्रुपच्या वतीनं होत आहे. काय ना पुसद tiger
Below sixty K G weight कॅटेगरीतील हे ready for four compulsory poses. Seven pose, last pose, abdominal with thigh muscle. Come on, build together.
सरळ वा, सरळ सरळ.
Show your back double bicep.
खेच खेच खेच. ही नव्हे, दुसरी आहे. विजू बापा.
चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे third number twenty two Asif Shaikh.
बंद करा. चला, धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद धन्यवाद. चला नंबर नाही, चला त्याचं कौतुक करावं. श्याम ससाणे यांचा अभिनंदन करावं.
सगळे बॉडी बिल्डर समोर येतील, सर्व बॉडी बिल्डर समोर येतील. स्टेज मार्शल, सगळ्यांना बैठी पोज मारायला लावायचं, पाहुणे मागे उभे राहतील.
चला, एकदा जोराने टाळ्या द्यायच्या आहे साठ किलोच्या या गटासाठी, पाचही विजेत्यांसाठी.
कॉंग्रॅच्युलेशन. सन्माननीय अतिथींचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
पाहुण्यांचे मनस्वी आभार आणि विजेत्यांचे अभिनंदन.
Above sixty.
पुसदच्या आपल्या क्रीडा विश्वातील या युवकांचे, या रत्नांना अशीच आपलं पाठबळ असावं. मग खेळ कुठलाही असो, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता पूर्ण प्रोग्राम पाहिलाच असेल. खूप चांगल्या प्रकारे झाले. बॉडी बिल्डिंग पण खूप चांगल्या प्रकारे तिथे आलेल्या स्पर्धकांनी दाखवलेली आहे. आपल्याला काय तेवढं त्या फील्डमधलं माहीत नाही म्हणून आपण काय जास्त बोलत नाही. तानाजी भाऊ आले होते आपले, नाईक साहेब आले होते, बाकी सर्व लोक होते सोबतचे, नावं काय मला लक्षात नाही, पण खूप चांगल्या प्रकारे तिथे स्पर्धा झालेली आहे. आणि आता आपण घरी आलेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करू, शेअर करून मला सहकार्य करा अशा नवीन व्हिडिओसाठी.